नमस्कार शेतकरी मित्रांनो आपण आलेलो आहोत नागपूर या ठिकाणी आपल्या सोबत आहे डगसाहेब डग साहेबानं गेले असा अंदाज दिला होता त्याप्रमाणे महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातलेला आहे कुठे कुठे ढकपटी दृश्य पाऊस झालेला आहे आणि हा पाऊस किती दिवस राहणार आहे सूर्यदर्शन कधी होणार आहे ते आपण साहेबाला विचारू डक साहेब नमस्कार मी पंजाब डक मी आलोय नागपूरकडा म्हणजे ही पूर्व विदर्भ आहे इतर पीक प्रात्यक्षिक पाहण्यासाठी या ठिकाणी आलोय आणि या ठिकाण आता सुरुवातीला नागपूरकडे आहे म्हणून सुरुवातीला नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज येतो तर हे पूर्व विदर्भामध्ये तर नागपूरच्या शेतकऱ्याला अंदाज सांगू इच्छितो की आज आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज म्हणजे रात्रीच्याला तुमच्या नागपूर वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ अमरावती ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे आणखीन मध्ये आज पंधरा तारीख सोळा आणि सतरा अठरा तारखे सतरा तारखेपर्यंत तीन दिवस दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात जोराचा पाऊस पडणार आहे म्हणून नागपूर भागातल्या नागपूर विभागातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा म्हणजे पूर्व विदर्भातल्या शेतकऱ्यांना अंदाज लक्ष घ्यायचा त्याच्यानंतर पूर्व विदर्भाच्या बाजूला पश्चिम विदर्भ आहे मग पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्हा अमरावती जिल्हा अकोला जिल्हा बुलढाणा जिल्हा ह्या पाच जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगितलं होतं की आज पंधरा सप्टेंबर सोळा सतरा तीन दिवस आणखी जवळपास दररोज वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या तालुक्यात तुमच्या भागमध्ये जोराचा पाऊस पडणार आहे रात्री पडणार आहे दुपार तीनच्या नंतर हे देखील येणार आहे म्हणून हा अंदाज पूर्व आणि पश्चिम महाराष्ट्र विदर्भातील शेतकऱ्यांनी लक्ष घ्यायचा आणि सगळ्यात महत्वाचं काय झालं की आता मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र आता काय झालं की म्हणजे ह्या दोन दिवसापासून मराठवाड्यात तर पावसाने इतका धुमाकूळ घातलाय मग मराठवाड्यात काय परिस्थिती राहणार तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस आहे मी म्हटलं होतं ना परतीचा पाऊस काय होतो जे भाग सुटला ना तिथं झोडपून काढतो मग पण भाग सुटलेला होता आहिल्यानगर सुटलेला होता बीड जिल्ह्याचा काही भाग सुटलेला होता कडाशीचा काही भाग सुटलेला होता तर त्या भागाला आज देखील खूप पावसानं झोडपलंय आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला खास करून आज सांगतो की आज आहे पंधरा सप्टेंबर सोळा सतरा अठरा आणखी चार दिवस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये दररोज वेगवेगळ्या तालुक्यात वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात असा जोराचा पाऊस चार दिवसात पडणार आहे आतापर्यंत तुम्ही पाऊस इतका कधी पडलेला नाही पहिला असा या चार दिवसात पाऊस काय होणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा परभणी जिल्हा बीड जिल्हा लातूर जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर आणि धारसी जिल्हा ह्या जिल्ह्यामध्ये काय होणार आहे मराठवाड्याच्या म्हणजे आज पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस खूप जोरात पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर अठरा त्यानंतर एकोणीस नंतर काय होईल थोडं म्हणजे उघाड भेटणार आहे एकोणीस पासून पण उघाड जरी झाली तरी काय होणार आहे मराठवाड्यात मात्र स्थानिक वातावरण जवळपास एकवीस तारखेपर्यंत एकवीस बावीस सप्टेंबर पर्यंत थोडा भाग बदलात पाऊस पडणार आहे म्हणून ह्या अंदाजला करायचा पण सतरा अठरा तारखेच्या नंतर पाऊस जोर मराठवाड्यातल्या उतरणार आहे पण स्थानिक वातावरण तयार होऊन स्थानिक वातावरण तयार होऊन काय होतं की म्हणजे एकोणीस वीस एकवीस पर्यंत मराठवाड्यात पाऊस सराव शकतो म्हणून मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचं त्यांचं सोयाबीन काढायला चल उडीत काढण्यात तर तुम्ही काय करायचं दुपारी दोन पर्यंत काढायचं वर ढिगल मारायचा एक घंटा वाळ केलं की झाकून ठेवायचं अशी परिस्थिती केली तर तुमचं सोयाबीन उडीद हाताला लागेल त्याच्यानंतर आपण काय करू पश्चिम महाराष्ट्राकडे पश्चिम महाराष्ट्राकडे सोलापूर जिल्हा सांगली जिल्हा सातारा जिल्हा ते म्हणजे सातारा जिल्हा आयल्या नगर नाशिक जिल्हा ह्या पट्ट्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की पश्चिम महाराष्ट्राकडे आज म्हणजे पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस दररोज वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या गावात वेगवेगळ्या तालुक्यात जोराचा पाऊस पडणारे विजेचा कडकडा सह पडणारे म्हणून हांदार म्हणजे विजा असे असतील की ह्या विजा कडकड वाढणार नाही असं वेगवेगळं असं बँडचा तसा आवाज येतो ना तसे विजाचा आवाज येईल म्हणून तुम्ही काय करते ह्या चार दिवस जरा सतर्क राहायचं म्हणजे पश्चिम महाराष्ट्रात देखील जोरात पाऊस पडणारे पाऊस पडल्यामुळे काय होणार ना त्याला पाणी येणार ना त्याला पूर येणार त्याच्यामुळे मांजरा धरणाचं पाणी सोडावं लागेल मांजराला शेताऱ्याचं देखील पाणी सोडावं लागेल त्याच्यानंतर पुण्याकडे पाऊस पडणार आहे म्हणून खडकवासारखं पाणी सुटेल त्याच्यानंतर ते पाणी तिकडे खाली सांगली करता येईल नद्याच्या पाणीच्या पातळीत वाढ होणार आहे म्हणून सातारा सांगली कोल्हापूर सोलापूरच्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्ष घ्यायचा आणि पुणेकरांना देखील आजच बघा तुम्ही पंधरा तारखेपासून तुमच्या तिला जोराचा पाऊस सुरू होणार आहे म्हणून हे पुणेकरांना देखील अंदाज लक्ष लक्षात म्हणजे पुणेकरच नाही तर सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात ते सगळे शेतकऱ्यांनी पंधरा सोळा सतरा अठरा चार दिवस जोराचा पाऊस वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष येत आता त्याच्यानंतर आपण उत्तर महाराष्ट्राकडून उत्तर महाराष्ट्राकडल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की नाशिक जिल्हा